नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे हायलाईट या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात पुण्यातील महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती आणि यशवंत साखर कारखाना यांच्यात जमीन घोटाळा झाल्याचा आरोप. पुणे विमानतळावर A-321 विमानांची भरारी. Ritesh Shetiya यानं पटकावला Unique Ride of the Year 2025चा सन्मान. आणि शहरातील अतिक्रमणे हटवण्यासाठी PMCची मोहीम तीव्र. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. यशवंत साखर कारखाना जमीन विक्रीला संचालक मंडळासह अजितदादा पवार हेही जबाबदार असून 200 कोटींचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते विकास लवांडे यांनी केलाय. यशवंत सहकारी साखर कारखाना थेऊर येथील 100 एकर जमीन संचालक मंडळांनी बनावट कागदपत्रे तयार करून मृत सभासदांच्या सह्या करून खोटे प्रोसिडिंग तयार करून शासनाची दिशाभूल करत जमीन विक्री करण्याचा घाट घातल्याचा आरोप लवांडे यांनी केलाय. या जमिनीचे बाजार मूल्य 512 कोटी असून केवळ 299 कोटींमध्ये जाणीवपूर्वक हा व्यवहार ठरवला असल्याचं त्यांनी सांगितलंय. ॲडव्होकेट मंगेश ससाने आणि विकास लवांडे यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली आहे.
आता की जो तो प्रकार याचा मुंढव्याच्या जागेचा झाला, तसंच पुणे हे लँड ग्रॅबिंग आणि या जागेच्या भ्रष्टाचाराची राजधानी होते का एकंदरीत हे सगळं दिसतंय. ह्या यशवंत सहकारी साखर कारखान्यामध्ये एकूण 25,000पेक्षा जास्त सभासद आहे. सर्व सभासदांचं म्हणणं असं होतं याच्यामध्ये की तुम्ही इथं ऊसाचं क्षेत्र किती आहे हे बघावं, त्यानंतर त्याच्यामध्ये काय करता येईल, तुम्हाला आता देणी किती आहेत. तर ही 100 एकर जमीन आज तिची जर ही बाजार मूल्य जर 512 कोटी असेल आणि जर मार्केट रेट जर आपण मार्केट रेट जर पाहिला तर तो त्याच्यापेक्षा आणखीन जास्त असेल. तर अशा पद्धतीने या कारखान्याचा चेअरमन, त्याचा सक्का भाऊ APMC मार्केटचा सभापती, हे दोघं जण MOUवर म्हणजे आज 300 कोटीचा व्यवहार तो सरकारचा महसूल किती बुडवला जातोय. त्यांच्यातल्या काही संचालकांनी हरकत घेतलेली APMC मार्केटच्या की आम्हाला हा आमच्यासमोर ड्राफ्ट ठेवलेला नाही. त्यामुळे या सर्वांनी मिळून एकूण 44 जण आहेत, साखर कारखान्याचे संचालक आणि पदाधिकारी आणि APMC मार्केटचे पदाधिकारी यांच्या विरोधात आम्ही ही तक्रार केलेली आहे. यांनी सर्वांनी संगनमत करून
पुणे विमानतळावरून दररोज सुमारे 100 विमानांचे उड्डाण होते, तर 100 विमाने उतरतात. काही दिवसांपूर्वी बहुतांशी कंपन्या 320 विमानांचा वापर करत होत्या. याची क्षमता 180 प्रवाशांची आहे, तर A-321 विमानाची प्रवासी क्षमता 220 आहे. विमान बदलल्यानं 40 प्रवासी वाढलेत. पुणे विमानतळावरून काही महिन्यांपूर्वी A-320 प्रकारच्या 35 विमानांचे उड्डाण होत होते. त्याची संख्या आता 70च्या पुढे गेली आहे. परिणामी प्रवाशांची संख्या आता वाढली आहे.
पुण्याचे रितेश अभय शेटिया यांनी आशिया खंडात एक मोठी कामगिरी केली आहे. रितेश यांनी त्यांच्या हार्ले डेव्हिडसन मोटारसायकलवर अत्यंत आव्हानात्मक अशी एव्हरेस्ट बेस कॅम्प राईड यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. त्यांच्या या थरारक आणि यशस्वी प्रवासासाठी त्यांना आशियाचा Unique Ride of the Year 2025 हा सर्वोच्च सन्मान मिळालाय. हा बहुमान मिळवणारे Ritesh Shetiya हे आशियातील केवळ 4 रायडर्सपैकी एक आहेत. पुणे महानगरपालिकेनं कात्रज, कोंढवा आणि मुंढवा या परिसरांमधील बेकायदा बांधकामांविरोधात तीव्र मोहीम सुरू केली आहे. महावीर चौक आणि स्वामी समर्थ नगर परिसरात पहाटेपासून कारवाईला सुरुवात झाली असून अनेक अनधिकृत बांधकामे पाडण्यात आली आहे. शहरातील झपाट्याने वाढणाऱ्या भागांमधील बेकायदा बांधकामांवर अंकुश ठेवण्यासाठी ही मोहीम आहे. येत्या काही दिवसांत ती मोहीम इतर भागांमध्येही राबवली जाईल, असे PMC अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. स्वच्छता आणि प्रतिष्ठेसाठी सामूहिक जबाबदारी या संकल्पनेवर आधारित स्वच्छता जागरूकता सप्ताहाचा समारोप घोले रोड येथील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक सभागृहात उत्साहात झालाय. पुणे महानगरपालिकेच्या मुळामुठा प्रदूषण नियंत्रण प्रकल्पाअंतर्गत शेल्टर असोसिएट्स व इकोसन सर्व्हिसेस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने 17 ते 22 नोव्हेंबर दरम्यान औंध बानेर, शिवाजीनगर घोले रोड आणि कोथरूड बावधन क्षेत्रात सार्वजनिक शौचालयांची पाहणी, स्वच्छता व दुरुस्ती तसेच कचरा साफसफाईचे काम झाले.
विद्यार्थ्यांनी रांगोळी आणि निबंधातून स्वच्छतेचा संदेश दिलाय. मुख्य अभियंता जगदीश खानोरे यांनी जलप्रदूषण रोखण्यासाठी सवयी बदलण्याचं आवाहन केलंय.
नमस्कार, मी Dhanashree Gurav, associate executive director म्हणून मी शेल्टर असोसिएट बरोबर काम करते आहे. आता मागच्या मला वाटतं फेब्रुवारी मार्चपासनं इकोसान सर्व्हिसेस फाउंडेशन आणि शेल्टर असोसिएट यांच्या संयुक्त विद्यमाने आता आपण पुण्यातल्या सगळ्या एरियाजमध्ये, सगळ्या शहरभर नदीच्या स्वच्छतेसाठीचा उपक्रम घेत आहोत. आता जागतिक शौचालय दिनानिमित्त आपण 17 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबरपर्यंत एक स्वच्छता आठवडा साजरा केला. याच्यामध्ये शहरातल्या म्हणजे झोन 2 मधल्या पर्टिक्युलरली त्या एरियामध्ये जिथे पण म्हणजे तिथे वस्त्या असतील किंवा शाळांना सहभागी करून आपण स्वच्छतेचे जास्त समय कचरा उचलणं आजूबाजूच्या परिसरातला याचा उपक्रम केला. त्याचबरोबर म्हणजे शौचालय दिन आहे तर जे कम्युनिटी टॉयलेट्स आहेत म्हणजे कॉमन टॉयलेट जे लोकांना वस्त्यांमध्ये आजही वापरायला लागत आहेत तर त्याची अवस्था खूप खराब आहे. तिथे खूप कचरा पडलेला असतो, अस्वच्छ असतात, म्हणजे कधी कधी तो ड्रेनेजमधनं मैलाही साफ होत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती तिथे आहे. तर आम्ही महानगरपालिकेची मदत घेऊन त्याचा क्लीनअप ड्राईव्ह सुरू केला होता. तिथे खूप त्या सगळ्या सिटीबीचं डीप क्लिनिंग केलं गेलं आणि ते म्हणजे आज आपण एका स्वच्छता कर्मचाऱ्याचा सत्कार देखील केला, कारण ते खरंच खूप घाण अवस्थेमध्ये होते.
तुम्ही सर्वे केलाय, काय आढळलं सर्वे मध्ये?
तर आम्ही साधारण एक ह्या सिटीबीजला जिथे आम्ही आता फोकस केला त्याच्यात 88 सिटीबीजचा आम्ही अभ्यास केला. त्याच्यामध्ये आम्हाला असं आढळलं की त्यातले 6 जे सिटीबी आहेत त्याला आम्ही ग्रीन झोनमध्ये टाकतोय, म्हणजे सगळ्या अर्थाने ते चांगले आहेत. पण बाकीचे सगळे जे आहेत ते येलो आणि ग्रीन रेड कॅटेगरीमध्ये जातात आणि रेडमध्ये असणारे 8 सिटीबी आहेत, म्हणजे तिथे तर अतिशय भयानक परिस्थिती आता कम्युनिटी टॉयलेटची होती आता मागच्या आठवड्यापर्यंत. पण या आठवड्यात सगळ्यांनी मिळून म्हणजे महानगरपालिका ने याच्यामध्ये खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांनी त्या सगळ्या शौचालयाचं डीप क्लिनिंग केलं आहे. जिथे काही तुटलेलं असेल, एखादं सीट तुटलं असेल, दरवाजा तुटला असेल तर त्याची डागडुजी पण या आठवडाभरात या अभियानाच्या अंतर्गत केली गेली आहे. आणि त्याचबरोबर नागरिकांना सहभागी करून आम्ही त्या आजूबाजूचा जिथे कचरा पडतो तो सगळा कचरा उचलण्याचं जे काम आहे ते नागरिकाच्या सहभागाने आम्ही केलं. त्याचबरोबर तिथल्या आजूबाजूच्या ज्या शाळा आहेत त्या भागात येणाऱ्या त्या शाळांनी पण स्वयंसेवक म्हणून व्हॉलंटिअरिंग करून तिथे त्यांच्या कामाचा सहभाग नोंदवला. त्याचबरोबर त्यांनी वेगवेगळे म्हणजे चांगले एन्व्हायरमेंट फ्रेंडली मॉडेल काय काय असू शकतात शौचालयाचे किंवा पाण्याचं शुद्धीकरण कशा पद्धतीने केलं जातं त्याचं मॉडेल पण त्यांनी त्यांच्या पद्धतीने उभे केलेले आहेत. त्यांचाही आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं सत्कार केलेला आहे. त्यांचं म्हणजे आपण 3 विनर्स त्यातनं काढले ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं मॉडेल बनवले, त्यांचा सत्कार इथे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण केलेला आहे. तर मुख्य भूमिका त्याच्यातली ही आहे की हा तर एक फक्त आपण एक कार्यक्रम करतोय, एक जाणीव जागृती करतोय, ही एक सुरुवात आहे. आणि जोपर्यंत नागरिक या सगळ्या अभियानामध्ये सहभागी होत नाहीत आणि खूप म्हणजे माझा कचरा टाकला आणि माझी जबाबदारी संपली ही भूमिका आता आपल्याला बदलायला लागणार आहे.
कशी स्वच्छता राखावी नागरिकांनी?
नागरिकांनी एकतर म्हणजे जसं जे सांगितलं की बेसिक, मला वाटतं खूप काळ हे सांगतात, बेसिक आहे आपल्या घरात जो कचरा तयार आपण करतो आपल्या घरातला तो वेगवेगळा करायला पाहिजे. आणि त्याचं वेगवेगळ्याचं तुम्हाला आयडेंटिफिकेशन करायचं आहे तर मग जो निसर्गाने दिलेला कचरा आहे तो ओला असतो, कंपन्यातनं कारखान्यातनं प्रोसेस होऊन आलेला असतो तो सुका असतो, हा वेगळा ठेवा. तो वेगळा ठेवला तरी खूप मोठं काम इथे होऊ शकतं. त्याचं ऍक्च्युली खूप मोठ्या प्रमाणात ओल्या कचऱ्याचं खत बनू शकतं, सुका रिसायकलिंगसाठी जाऊ शकतो. तर फक्त एक सेग्रिगेशन करून सेग्रिगेट केलेला कचरा जर लोकांना दिला, म्हणजे जे कचरा गोळा करायला तर त्यांना दिला तरी पण नागरिकांनी ही म्हणजे खूप मोठं योगदान त्याच्यामध्ये नक्कीच राहील. आणि एक तर आपल्याकडे खरं रिलिजियस भावनेतनं खूप लोक नद्यांमध्ये देवाच्या म्हणजे प्लास्टिकमध्ये बांधून फुलं टाकतात किंवा विसर्जनाच्या वेळी खूप जास्त या काही जे म्हणजे ज्याला निर्माल्य म्हणतो ते सगळं नद्यांमध्ये टाकायची एक पिढ्यांपासून आलेली प्रथा आहे. पण I think ती बदलली पाहिजे, कारण पूर्वी ते टाकलं जायचं त्याचं स्वरूप खूप वेगळं होतं. आज इतकी दशकं शतकं आपण पुढे आलोय, त्याच्यात इतका प्रचंड प्लास्टिकचा वापर होतो, इतक्या मोठ्या प्रमाणात त्याच्यात कचरा जाणार आहे, त्याचं काही होऊ शकणार नाही नदीत. त्यामुळे लोकांनी त्याचं वेगळं ठेवूनच काहीतरी विल्हेवाट लावली पाहिजे वेगळ्या पद्धतीने, नदीत नाही टाकायला पाहिजे.
आता तुम्ही नदी नाल्यांचं म्हणताय, मुठा नदी आपण पाहतोय, ते प्राण्यांना आंघोळ घातली जाते, शौचालय तिथे त्या ठिकाणी केलं जातं, पाणी खराब असेल तर नागरिकांना तसंही ते आजारी पडणार. काय तुम्ही आव्हान करताय? नागरिकांनी नदी नाल्यांमध्ये कचरा टाकायला सुरुवात केली, काय आव्हान करताय?
आमचं हे म्हणणं आहे की एकदा नदी नाल्यांमध्ये टाकायला नाही पाहिजे. जसं आपण पाणी आपलं आयुष्य म्हणतो, जीवन आहे, पाण्याला जीवन या नावानेच ओळखलं जातं, तर ते खराब असेल तर आपलं जीवनही खराब आहे, हा सरळ सरळ संदेश आहे. त्यामुळे त्याच्यात कचरा टाकू नये, त्याच्यात कुठलीही घाण टाकू नये. त्याच्यात जो मैला आजपर्यंत जात होता त्याच्यासाठी महानगरपालिकेने 11 STPs बांधलेलेच आहेत, म्हणजे ते तर महानगरपालिका त्यांच्या वतीने प्रयत्न करते, पण नागरिक म्हणून आपला पण सहभाग तिथे असायला पाहिजे आणि आपण त्याच्यात नाही टाकायचं. जी कचरा गोळा करायला पाहिजे ते तिच्याकडे कचरा द्यायला पाहिजे. तर ही भूमिका नागरिकांनी घ्यायला हवी, तरच नदी नीट राहील.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार महाविद्यालयांमध्ये नियमित मूळ अभ्यासक्रमासमवेत सह अभ्यासक्रम सुरू केले आहेत. आतापर्यंत हे अभ्यासक्रम कशा पद्धतीने राबवावेत, नेमके काय काय शिकवावं याबाबत ठोस आराखडा नसल्यानं महाविद्यालये त्यांच्या स्तरावर अभ्यासक्रम निश्चित करून सह अभ्यासक्रम राबवित आहेत. परिणामी सह अभ्यासक्रमांच्या गुणात्मक दर्जाचा प्रश्न समोर येत असून संलग्न महाविद्यालयांचे लक्ष आता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सह अभ्यासक्रम धोरणाकडे लागले असून महाविद्यालयांना आणखीन काही काळ प्रतीक्षा करावी लागेल. चाकण येथे बेकायदा राहणाऱ्या दोन बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई सुरू केली आहे. याबाबतची माहिती चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांनी दिली आहे. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्रगस्त घालत असताना गोपनीय माहितीद्वारे पोलिसांनी या दोन संशयितांना ताब्यात घेतले. चौकशीनंतर नजरुल इस्लाम हसन अली गाजी वय 47 वर्ष, सलमा बेगम मुजहर अली वय 37 वर्ष यांनी बांगलादेशी नागरिक असल्याचं कबूल केलंय.
मुंबई पुणे महामार्गावर लोणावळ्याच्या पुढे ऑइल टँकर पलटी झाल्यानं 5 ते 6 किलोमीटरची मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. पुण्याकडे जाणाऱ्यांनी लोणावळ्यातून जुन्या रस्त्याने पर्यायी मार्ग निवडण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. या बातमीचा वेळ झाली आहे पुणे हायलाईटमध्ये तेच थांबण्याची. पाहत राहा News Uncut.